डाळिंबीचा प्लॉट, हा प्लॉट आहे चार वर्षाचा आणि ही आपलं पीक आहे त्या- तिसरं पीक आहे हे. आणि टोटल ह्या रानात झाड आहेत अं, नऊशे.
नमस्कार मंडळी, Trupti Prasad या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. जर तुमचा सपोर्ट असाच राहिला तर मी अजून दुसरेही ब्लॉग टाकू शकेल.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे रानात आणि तुम्हाला दावणार आहोत आज आम्ही डाळिंबीची बाग. चला तर बघूया. ही आहे आपला डाळिंबीचा प्लॉट. हा प्लॉट आहे चार वर्षाचा आणि ही आपलं पीक आहे त्या- तिसरं पीक आहे ही. आणि टोटल ह्या रानात झाड आहेत अ, नऊशे आणि ही आपला साधा भगवा व्हरायटी आहे या डाळिंबीची. आणि तरी आपण बघाल एका झाडाला दीडशे ते दोनशे माल आहे सट. तर बघा ही मित्रांनो, ही आहे आपली डाळिंबीची बाग. तर अ, ही झाडे आहेत टोटल नऊशे आणि अ, ही बाग आहे अडीच एकर. आणि आता ही आपलं बागेला पूर्ण चार वर्ष झालेत. तर आता आम्ही फवारणी एक दिवसात घेत आहे अ, बागेला. फवारणी म्हणजे बुरशीनाशक, कीटकनाशक, वातावरणानुसार जर पाऊस जर जास्त पडला तर आम्ही फवारणी रोजच घेत आहे. पाऊस पडल्यामुळे रोज फवारणी घ्यायला लागते. जर फवारणी जर आपण नाही रोज अ, घेतली तर डांबऱ्या कुजवा येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण रोज फवारणी घेतो. तर हे नेट लॉन आपण सटिंग झाल्यानंतर सटिंग झाल्यानंतर हातरलेलं आहे. सटिंग म्हणजे आपण पानगळ केल्यापासून दोन ते अडीच महिन्यात आपल्याला नेट लॉन हातरावं लागतंय. मग त्यामुळे नेट लॉन हातरल्यामुळे एक फायदा होतो की मालाची चमक बघा, मालाला ऊन चट्टा पडत नाही कसल्याही प्रकारचा, चमक बघा. त्यामुळे आपल्याला नेट लॉन हातरावं लागतंय. तर तुमच्या समोरच आहे, नेट लॉन जर लावलं तर ही क्वालिटी बघायला मिळते, चमक ही. आणि आपण जर नेट लॉन नाही लावलं तर हो का, हे असा ऊन चट्टा पडण्याची शक्यता असते. नेट लॉन नाही लागलं तर लावलं तर आपल्याला ऊन चट्टा पडतोच, त्यामुळे नेट नेट लॉन लावणे आवश्यक आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही बुडं पण म- पूर्ण स्वच्छ केलेले आहेत आणि बुजा बुडाजवळचं पाचरोट पूर्ण असं महाग घेतलेलं आहे, कारण ह्या पाचरोटामुळे कुजवा येण्याची शक्यता असते, त्यामुळे पाचरोट पण साईडला ओढून घेतलेला आहे. मित्रांनो, सध्या डाळिंबीचं मार्केट फार अ, वाढलेलं आहे, अ, तीनशे चारशे रुपये रेट गेलेला आहे. त्यामुळे आम्हाला दिवसभर आता बागेतच थांबावं लागतंय, कारण अ, आमच्या पोखरापूरमध्ये आणि यावली ते अशा दोन तीन घटना घडलेल्या आहेत की असं मालावरचे प्लॉट रात्रीत खाली करून नेलेले आहेत. त्यामुळे आम्हाला इथं राखण पण थांबावं लागतं आणि दिवसभर आम्ही बागेतच असतो. तर आपण अ, चालू मालावरतीच काडी पिकवत आहेत. बघा ही काडी पिकलेली बघा. आपण काय करतो, ह्या काडीचा मेन शेंडा मारतो. शेंडा मारल्यामुळे ही काडी पूर्ण पिकते, त्यामुळे आपण चालू बहारावरतीच काडी पिकवायचं पण काम करत आहोत. आणि आपल्याला ही नेट लॉन बांधण्यासाठी आपल्याला अं, गोट्या लागलेल्या आहेत, दोन तीन ठिकी गोट्या लागलेल्या आहेत, कारण गोट्या बांधावं लागतात आणि सुतई गोट्या आणि सुतई बांधून ह्याची वड काढावी लागते. आणि बाटल्या पण लागलेल्या आहेत. अं, बाटल्या लावल्यामुळे ही कागद असं येळवर टेकून फाटत नाही, त्यामुळे आपण बाटल्या लावलेल्या आहेत. बाटली जर नाही लावली तर असं कागद फाटण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण अं, बाटली लावलेली आहे.
तर बागेत येऊन आपल्याला ऊन, वारा, पाऊस न काही बघता बागेत काम करावंच लागतं. आणि तसं काम केल्यामुळेच ही आता फळ आलेलं आहे. कंटिन्यू कष्ट करावंच लागतं, ऊन असो पाऊस असो, आपल्याला बागेत कंटिन्यू कष्ट करावंच लागतं. हे तुम्ही बघू शकता, पूर्ण माल बघू शकता, चमक बघा, अं, झाडावर फळं किती आहेत बघा, झाडाची बांधणी कशी केलेली आहे ती पण बघू शकता आणि झाडं किती विरळ आहेत ती पण बघू शकता तुम्ही. आणि फळाची क्वालिटी बघा, डांबऱ्या नाही कुजवा नाही, एक नंबर. आम्ही पाऊस पडला की फवारणी घेतो. तुम्ही बघू शकता फळ किती आहे झाडाला ते. तर तुम्ही बघू शकता आपल्या बागेला दोन लॅटर आहेत. झाडाच्या इकडं दोन फूट आणि इकडं दोन फूट. आपल्या बागेला दोन लॅटर आहेत, पलीकडे एक लॅटर आणि अलीकडे एक लॅटर, असे दोन लॅटर आहेत. दोन लॅटर असलेले फायदे, झाडाच्या बुडात पाणी पडत नाही, खोड किडा येत नाही, पिन बोरल येत नाही, त्यामुळे दोन लॅटर असणं आवश्यक आहे. आणि झाडापासून एक ते दीड फूट अंतरावर लॅटर असणं हे आवश्यक आहे. आणि इळू पण आपले बघा, दोन झाडावर इळू आहेत, तिथं पण इळू आहेत आणि इथं पण, कारण ताराला लोड फार आलेला आहे. लोड येऊन तार तुटायला लागल्यामुळे आपण परत अजून इळू लावून घेतलेले आहेत. तर आता डाळिंबीची माहिती सांगून पूर्ण झालेली आहे. जर कुठल्या शेतकऱ्याला डाळिंबीविषयी शंका असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगावे. मला जी काही माहिती आहे ती तुम्हाला मी सांगण्याचे आवश्यक, अ, मार्गदर्शन करीन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर हा पहिलाच ब्लॉग आहे. जर माझ्याकडून बोलताना काही चुकलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये दुरुस्त करून सांगा, तर दुरुस्त करून सांगा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये मी प्रयत्न करीन ह्याच्यापेक्षा चांगलं सांगण्याचा तुम्हाला.